नमस्कार, तर आपण आज बनविणार आहे तर खव्याचे गुलाबजामुन. त्यासाठी आपण काय केलंय, पावशेर खवा घेतलेला आहे, वाटीभर दूध घेतलंय, पावशेरभर मैदा घेतलेला आहे. म्हणजे पावशेरभर एवढा नाही लागणार, जसा लागणार आपण तसा तेवढा वापरणार आहेत. एक मोठी वाटी आपण साखर घेतलेली, की ह्याचा पाक करायचा आहे, याचा पाकासाठी आपण ही साखर घेतलेली. आणि एक मळायला आपल्याला खवा आणि मैदा परात घेतली मोठी. हे बघा, चला आपण काय करू आता ते मळून घेऊ सगळं. हे बघा, खवा असा चांगला मळून घ्यायचा. चांगला मळून घेतला की मध्ये कसं आहे, मैदा बी बसतो त्याच्यात चांगला आणि आपले गुलाबजामुन बी चांगले होते. तर मैदा टाकला आपण मध्ये, तर पहिल्या स्टार्टला काय करायचं, खव्यामध्ये जेवढा तेलकटपणा आहे ना तेवढ्यामध्ये मैदा मळून घ्यायचा. आणि दूध वाटलंच तर पुन्हा मग नंतर जसं जसं आपल्याला ॲड करायचं आहे म्हणजे मैदा, तसं तसं दूध टाकत चालत राहायचं. बघा, खवा चांगला असा मळायला आहे आणि मस्त असे खव्याचे गुलाबजामुन होणार आहेत. हे बघा, हळूहळू मैदामध्ये ॲड व्हायला आहे. हे बघा, आता त्याचे हळूहळू तुकडे व्हायला लागले तर त्या खव्याचे, तर जसे असे तुकडे व्हायला दिसलं आपल्याला की मग हळूहळू त्याच्यामध्ये आता दूध ॲड करत राहायचं, म्हणजे दूध थोडं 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 टाकत राहायचं. बघा, असं दूध ॲड केलं की आपले कसं म्हणजे तुकडे होत नाहीत, एक जीव एक जीव होऊन जाते ते सगळं. मग आता तुकडे कमी व्हायला लागले त्याचे, म्हणजे तुकड्याचं प्रमाण कमी झालं, त्याचे तुकडे पडायला लागले, एक जीव व्हायला लागले ते हळूहळू. हे बघा, असं चेक करायचं बोटाने, अजून मध्ये किती मैदा ॲड होऊ शकतं ते बघायचं. आपलं पीठ चांगलं एक जीव झालेलं आहे. आता आपण ह्याचे काय करणार आहे, तर गोल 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 मस्त वगैरे गुलाबजामुन करणार आहेत. गुलाबजामुन वळणं चालू आहेत. हे बघा, आपण आहे ना गुलाबजामुनला आहे ना पाहिजे तसा आकार घेऊ शकतो त्याचा, शक्यतो मीडियमच गुलाबजामुन करायचे, कारण पाकात जर भिजले ना गुलाबजामुन तर मग ते अजून फुगत येतं, त्याच्यामुळे मीडियम साईजचेच गुलाबजामुन घ्यायचे. मस्त असे गुलाबजामुन वळविण्याचं काम चालू आहे, गोल गोल करायचं काम चालू आहे. हे बघा, आता आपण काय करू माहिती का, ते बघा एवढे गुलाबजामुन झालेले तर पावशेर खव्याचे, आणि मैदा आपण सगळा नाही वापरला. मैदा मैदा आपण आहे ना जेवढा ऍड होईल तेवढाच मैदा वापरलाय. तर आपण काय करू आता माहिती का, तर आपण आता एकीकडे पाक बी तयार करून घेऊया, साखर त्या साखरेचा पाक तयार करून घेऊ आणि एकीकडे आपण हे गुलाबजामुन तळायला घेऊ. तेल मस्त थोडं असं होऊ द्यायचं, गरम होऊ द्यायचं, जास्त कडक बी करायचं नाही, जेणे आपले गुलाबजामुन जळतील. आणि इकडे आपण काय करू आता पाक करू. पाकासाठी आपण काय केलंय, एक गिलासभर पाणी टाकले आणि साखर आपण जे साखर घेतली होती ती वाटी, ती आपण एका गिलासासाठी अर्धी वाटी टाकलेली आहे साखर. हां, लय फास्ट नाही करायचा, काय नाही, मंद आचेवरच करून घ्यायचे. आणि गुलाबजामुन तळताना काळजी घ्यायची, कसं तेल गरम असतंय, कडक असते, त्याच्यामुळे कसं आहे एखाद्या वेळेस उडलं बिडलं तर त्याच्यामुळे आधीच काळजी घ्यायची. बघा टाकले की थोडं हलवीत राहायचं, म्हणजे आपले गुलाबजामुन करपणार नाही. मस्त त्याला बघा असा मस्त तांबूस रंग येऊस तर असा ही करायचं, तळायचे. बघा मस्त असे ब्राऊन ब्राऊन व्हायलेत गुलाबजामुन, म्हणजे चांगले भाजू द्यायचे, ते आतून बी भाजले पाहिजेत, नसतर आतून कच्चे राहतील, मग ते खायला चांगले लागणार नाहीत. मस्त असे ब्राऊन झाले गुलाबजामुन. हे बघा तेल चांगलं नितरू द्यायचं मधातलं. बघा हे बघा लाल होईल आपल्या हळूहळू. ते बघा हे बघा मस्त असे ब्राऊन गुलाबजामुन झाले. तर आपले फर्स्ट क्लास पैकी असे गुलाबजामुन तळून झालेले सगळे एकदम भारी असे गुलाबजामुन झाले. तर फक्त एक गुलाबजामुन आहे ना जरा ती झाऱ्याला अडकाला, त्याच्यामुळे जरा ती एक गुलाबजामुन जरा थोडा हा झाला आहे हा गुलाबजामुन, नसतं बाकी गुलाबजामुन एकदम फर्स्ट क्लास पैकी वगैरे झाले. तर मस्त अशी चाचणी म्हणजे पाक तयार झाला आहे, चाचणी आली त्याला. आणि इलायची टाकली मध्ये एक, म्हणजे हे बघा दोन म्हणजे दोन चार इलायची टाकायच्या मध्ये, म्हणजे इलायची टाकली ना तर चांगला पाकाला असा म्हणजे गुलाबजामुन खाताना फ्लेवर येतो. पाक आपला आता थंड झालेला आहे. आता आपण काय करू, त्याच्यामध्ये लागतील तसे गुलाबजामुन टाकून घेऊ. बघा आपण आता किती आपण चार पाचच गुलाबजामुन पाकात टाकलेले आहेत, ते बी आपल्याला आता पंधरा वीस मिनिटं मुरू द्यायचे मस्तपैकी. आणि बाकीचे गुलाबजामुन आपण असे कोरडेच ठेवलेले आहेत. हे कोरडे गुलाबजामुन आहेत ना लय दिवस टिकण्यासाठी काय करायचं, खावा पण डबे ठेवून द्यायचे आणि आपल्याला जसे लागतील तसं असा पाक बनवायचा आणि पाकामध्ये टाकायचे आणि खायचे. बघा आता हे पंधरा वीस मिनिटं झाले याला, हे आपले हे गुलाबजामुन खायला रेडी होणार आहेत. असे फर्स्ट क्लास पैकी आपण आज खव्याचे गुलाबजामुन केलेले आहेत. हे बघा, आणि आपले गुलाबजामुन रेडी झालेले आहेत. बघा मस्त असे गुलाबजामुन फुगले तर हा बघा, आता बघा पाक बी मस्त मध्ये मुरलेला आहे, पाक बी एकदम भारी असे गुलाबजामुन झालेत मंडळी. या गुलाबजामुन खायला.